Indias Got Latent हा शो जो आहे वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. आता बऱ्याच जणांना Indias Got Latent हा शो माहीत नसेल, तो सुद्धा आपण पुढे याबद्दल बोलणार आहोत की हा शो नक्की काय आहे, याच्या मागे कोण आहे. तर त्याचबरोबर बघणार आहोत की या शोमध्ये अक्षरशः रणवीर अलाहाबादिया जो एक फेमस यूट्यूबर आहे, जो मोठमोठ्या व्यक्तिमत्वांचे तो पॉडकास्ट घेतो, परंतु त्याने असा प्रश्न विचारलेला आहे की अक्षरशः संपूर्ण भारत आता त्याला विरोध करत आहे. तर असं या नक्की शोमध्ये त्या काय झालं होतं ते आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. ही संपूर्ण घटना आज आपण बघणार आहोत. Indias Got Latent हा शो समय रैना चालवतो. समय रैना नावाचा एक स्टँडअप कॉमेडियन मुलगा आहे. तो या 1-2 वर्षातच फेमस झालेला आहे. फेमस का झालेला आहे? कारण की तो अश्लील शिव्या देऊन कॉमेडी करतो आणि हेच आजच्या तरुणाईला आवडत आहे, त्यामुळे तो फेमस झाला. मग त्याने यूट्यूबवर एक हे काढलेलं आहे की त्याचा शो काढला Indias Got Latent. यामध्ये तो मोठमोठ्या लोकांना बोलवतो आणि जज म्हणून बसवतो आणि त्यानंतर इथे कंटेस्टंट येतात आणि आपले वेगवेगळे ते टॅलेंट प्रदर्शन करतात. आणि टॅलेंट प्रदर्शन केल्यानंतर खरा मुद्दा तर हे आहे की टॅलेंट प्रदर्शन केल्यानंतर अश्लीलतेचा कळस ते गाठतात, म्हणजे की शिव्या वगैरे देतात, जे घाण घाण कॉमेंट्स असतात ते पास करतात आणि त्याच्या थ्रू ते कॉमेडी करत असतात. या शोबद्दल असं झालं तर असा शो आहे. मग याच्यामध्ये रणबीर अलाहाबादिया हा एक तरुण आहे, तो फेमस यूट्यूबर आहे इंडियामधील आणि तो मोठमोठ्या लोकांचे पॉडकास्ट घेतो, आपल्या चॅनलवरती बोलवतो. मग या घटनेमध्ये काय झालेलं आहे पहा की एक कंटेस्टंट या शोमध्ये आलेला असतो आणि त्यानंतर त्याचं तो टॅलेंट दाखवल्यानंतर रणवीर अलाहाबादी यांनी जो प्रश्न विचारलेला आहे त्याच्याचमुळे हा सर्व प्रकार घडलेला आहे. त्यानं त्या कंटेस्ट म्हणजे तो स्पर्धक होता त्याला असं विचारलेलं आहे की जर तुमचे आईवडील संभोग करत असतील तर तू बघशील आणि त्यानंतर त्यामध्ये सामील होशील का, असं सुद्धा त्यांनी म्हटलेलं आहे. बरेच जण म्हणतील की हा शो यूट्यूबवर आहे, काही प्रॉब्लेम नाही, तर खूप मोठा प्रॉब्लेम आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की तुम्हाला जर यूट्यूब पाहायचं असेल तर त्याला जीमेल अकाउंट लागतं आणि जीमेल अकाउंट हे आपण आईवडिलांच्या नावावर उघडतो. मग त्यामध्ये 18 वर्षाच्या पुढे एज म्हणजे वय जे असतं ते सिलेक्ट केलं जातं आणि त्यानंतर आपल्या सर्वांना माहीत आहे की यूट्यूब मग त्यानंतर घरातील लहान मुलंसुद्धा पाहतात. मग हा शो नक्कीच ते पाहणार. बरं ते सोडलं तर मग यूट्यूबवर हा शो आल्यानंतर त्याचे छोटे छोटे क्लिप्स जे असतात ती तरुणाई काढतात आणि त्यानंतर इंस्टाग्रामवर पोस्ट करतात. आता इंस्टाग्रामवर पोस्ट केल्यानंतर तुम्हाला सांगायची गरज नाही की ती कोणत्या कोणत्या लोकांपर्यंत पोहोचू शकते. म्हणजे अगदी लहान मुलंसुद्धा त्या क्लिप्स बघू शकतात. मग असे वल्गर आणि अश्लील जर कॉमेडी असेल तर तशा प्रकारचे संस्कार मुलांना होतात आणि त्यामुळेच अनेक मग तरुणाई काय करते की अशा प्रकारची कॉमेडी म्हणजे अशा प्रकारचे कमेंट्स पास करतात. अगदी ते आईवडिलांना सुद्धा त्या प्रकारे बोलायला मागचा पुढचा विचार करत नाहीत. तर अशी रिॲलिटी आहे, त्यामुळे हा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. या शोमध्ये जी पॅनलमध्ये ती मुलगी होती त्या मुलीनं तर अक्षरशः नीचपणाचा कळसच गाठलेला आहे की ते प्रायव्हेट पार्टबद्दल बोलत आहे की महिलांच्या प्रायव्हेट पार्टबद्दल ती बोलत आहे आणि त्या स्पर्धकाला विचारते की तू आयुष्यात तो पार्ट बघितला आहे का? म्हणजे इथपर्यंतच्या लेवलची ही कॉमेडी आहे. आणि त्यानंतर रणबीर अलाहाबादिया यांनी सुद्धा अशा प्रकारचं कमेंट पास केली, त्यामुळे हे संपूर्ण प्रकार घडलेला आहे. तर आजची ही घटना अशी होती. तुम्हाला या घटनेबद्दल, या शोबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या अशाच गुन्हेगारी लेटेस्ट अपडेटसाठी व्हिडिओ पाहण्यासाठी.